या देशात लोकशाही टिकवण्यासाठी आपल्याला लढावं लागेल. पण तुम्हाला ना हिंदूंचं भलं करायचं आहे ना मुसलमानांचं भलं करायचं. युवा नेतृत्व आहे आणि निश्चितपणानं तुमच्याकडे रस्त्यावर लढण्याची क्षमता आहे. म्हणजे मत तुम्ही चोरताय, ईव्हीएम मशीन तुम्ही हॅक करताय, एखादा पक्ष फोडायला हजारो कोटी रुपये तयार ठेवताय. रोहित दादा, तुम्ही सुद्धा आमच्या विरोधात गेला तर तुम्हाला तुरुंग ठरलेला आहे. तुम्ही शेतकरी तर हातार पाजळतातच, पण तुम्ही हे आंदोलनाचा हातार पाजळण्याचा निर्णय घेतला आणि या पुढच्या काळात तुम्हाला माझी विनंती राहील की रस्त्यावरची लढाई हे लढावीच लागेल. कारण भारतीय जनता पक्षाचं राज्यातलं सरकार असू द्या, केंद्रातलं सरकार असू द्या, या देशामध्ये लोकशाही ठेवायची नाही अशा पद्धतीनं कामाला लागलेलं आहे. आणि त्याचं ताजं उदाहरण म्हणजे सोनम वांगचुक लडाखमध्ये, आणि ज्या माणसाने आयुष्य, त्याच्या वडिलांनी आयुष्य देशासाठी खर्ची घातलं, ज्या माणसावर थ्री इडियट सारखा एक अतिशय दर्जेदार चित्रपट तयार झाला, जो माणूस आयुष्यभर या देशामधलं त्या परिसरामधलं शिक्षणामध्ये क्रांती झाली पाहिजे, समाजाची प्रगती झाली पाहिजे म्हणून आयुष्यभर जो माणूस लढतोय त्या माणसाला तुम्ही देशद्रोही ठरवायला लागला. त्या माणसाला तुम्ही कुठं अटक करून कुठं ठेवलंय हे सुद्धा त्याच्या बायकोला तुम्ही सांगायला तयार नाही, देशाला सांगायला तयार नाही. म्हणजे या देशामध्ये तुम्ही आमच्या विरोधात गेला, रोहित दादा तुम्ही सुद्धा आमच्या विरोधात गेला तर तुम्हाला तुरुंग ठरलेला आहे हे भारतीय जनता पक्षाला सांगायचं आहे. तुम्ही किड्या मुंग्यासारखं, मांजरासारखं, कुत्र्यासारखं या देशामध्ये राहिलं पाहिजे. तुम्ही कुत्रा झाला तरच तुम्ही आम्ही या देशातले आहे, तुम्ही मांजर झाला तरच तुम्ही या देशातले आहे, तुम्ही जर वाघ व्हायला लागला तर तुम्हाला तुरुंग आहे हे भारतीय जनता पक्ष सांगतोय. म्हणजे लोकशाही या देशामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये ठेवायचीच नाही, विरोधक ठेवायचाच नाही, विरोधी आवाज दाबून टाकायचा अशा पद्धतीची रचना करून जर भारतीय जनता पक्ष वागत असेल, त्यांची व्यूहरचना असेल, त्याची धोरणं असतील, तर या भारतीय जनता पक्षाला केवळ केवळ शाब्दिक विरोध करून चालणार नाही, तर या पुढच्या काळात आपल्याला रस्त्यावरचीच लढावी लढावं लागेल, तरच ही हुकुमशाही थांबेल, अन्यथा थांबणार नाही. म्हणजे भारतीय जनता पक्षाला जरी हे वाटत असेल की आम्ही काही केलं तरी चालू शकते, तेही जगाचा इतिहास बघितला आपण तर नेपाळमध्ये क्रांती झाली, म्हणजे तरुण पोरांनी क्रांती केली. काल पेरू देशामध्ये क्रांती झाली, म्हणजे आजूबाजूच्या श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, नेपाळ असेल, भूतान असेल, भूतानमध्ये नाही, बांगलादेश या शेजारच्या सगळ्या देशामध्ये क्रांती झालेली आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी सुद्धा काही ताम्रपट घेऊन आलेले नाही.
नरेंद्र मोदी हे सुद्धा काही ताम्रपट घेऊन आलेले नाही. 1971 ला सुद्धा इंदिरा गांधींना या देशामध्ये 350 पेक्षा जास्त खासदार या देशाला दिले होते. त्यांना सगळा देश गुंगी गुडिया म्हणत होता, पण गुंग्या गुडिया म्हणत असताना सुद्धा इंदिरा गांधींची हुकुमशाही वाढली आणि या देशाला सांगितलं की इंदिराबाई चले जाओ, इंदिरा गांधी चले जाओ. आणि 77 ला या देशामध्ये क्रांती झाली, लोकशाहीच्या मार्गाने क्रांती झाली. इंदिरा गांधींना सुद्धा या देशामध्ये लोकांनी पराभूत केलं. म्हणजे इतिहासाची पाने चालली तर नरेंद्र मोदींचं सरकार सुद्धा फार काळ टिकेल आणि या देशात क्रांतीच होणार नाही, या देशात विरोधी आवाज आम्ही असाच दाबून टाकू असंही घडणार नाही. पण त्या दृष्टिकोनातून आपल्याला पावलं उचलावी लागतील. सामान्य माणूस वैतागलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं उदाहरण आपण घेतलं तर मराठवाड्यामध्ये, त्या मराठवाड्यामध्ये आपण लातूरला इकडून टँकरनं रेल्वेनं पाणी पाठवत होतो, त्याच लातूरमध्ये, त्याच बुलढाण्यामध्ये, त्याच बीडमध्ये प्रचंड असा पूर झाला, अतिवृष्टी झाली, तिकडे महापूर आला, जमीनच्या जमीन खरवडून गेली, सगळे पिकं बर्बाद झाले. आणि तुम्ही मदत किती देताय? 8,000 एकरी. म्हणजे शेतकऱ्यांची चेष्टा तुम्ही करताय. खरं तर एखादा आमदार खरेदी करायला तुम्ही 50 खोके तयार ठेवताय, एखादा पक्ष फोडायला हजारो कोटी रुपये तयार ठेवताय, आणि अजित दादा आता शेतकऱ्यांना द्यायला मात्र तुम्ही सांगताय की पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्ही सांगताय की पैशाचं सोंग करता येत नाही. अरे 9,32,000 कोटीचं कर्ज आज महाराष्ट्रावर आहे, आणखी 2 लाख कोटी कर्ज काढा, पण या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करा, त्याची कर्जमाफी करा. तुम्ही निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या घोषणा दिल्या की आम्ही सगळ्यांचा सातबारा कोरा करणार आहे. त्या घोषणावरती या जिल्ह्यातल्या, राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी तुम्हाला भरभरून मतं टाकले. म्हणजे मतं टाकली का नाही हाही संशोधनाचा विषय आहे त्या, बरोबर आहे का ना? मतं टाकली असंही म्हणता येत नाही. म्हणजे मतं तुम्ही चोरताय, ईव्हीएम मशीन तुम्ही हॅक करताय. एकाच घरामध्ये, म्हणजे राहुल गांधी जे सांगताय एका घरामध्ये 100 मतं, रोहित दादा तासगाव तालुक्यात पण ते घडलेलं आहे का नाही? विसापूर सर्कल मधली 10,000 मतं, म्हणजे हे तुमच्या आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा घडलेलं आहे. गेल्या हा, म्हणजे हे सगळीकडे मतांची चोरी आहे, ईव्हीएम हॅक आहे. पण ते या दादा हे सुद्धा विरोधी पक्षाचा कमकुवतपणाचं लक्षण आहे. हे सगळं होऊन सुद्धा आपण ते सिद्ध करू शकत नाही किंवा त्या दृष्टिकोनातून आज राहुल गांधींनी घेतलेली भूमिका करावी लागेल किंवा पटवून द्यावी लागेल. खरं तर ही लढाई अवघड आहे.
मराठवाड्यात शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं, तसं सांगली जिल्ह्यामधल्या द्राक्ष बागायतदार शेतकऱ्याचं, ऊस उत्पादक शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि माझं दादा, तुम्ही विधानसभेमध्ये आहात, माझं तुम्हाला सांगणं आहे की सातत्यानं शेतकऱ्यांना भिकाऱ्यासारखं पाऊस, अतिवृष्टी झाली, शेतकऱ्याकडे भीक मागा, सरकारकडे भीक मागा, दुष्काळ पडला शेतकऱ्याकडे भीक, सरकारकडे भीक मागा, रोगराईनं आमच्या बागा गेल्या सरकारकडे मदत मागा. याच्याऐवजी शेती ही विम्याशी जोडली पाहिजे. म्हणजे अतिवृष्टीने नुकसान झालं तर आम्ही सरकारकडे मदत मागणार नाही, तर विमा कंपनी आम्हाला मदत देईल. आमचं दुष्काळानं नुकसान झालं, आम्ही सरकारकडे मदत मागणार नाही, आम्हाला विमा कंपन्या नुकसान भरपाई देतील. आमचं रोगाने द्राक्ष बाग गेले तर आम्ही सरकारकडे मदत मागणार नाही, आम्हाला विमा कंपनी नुकसान भरपाई देईल. म्हणजे संपूर्ण शेती, म्हणजे ऊस शेती असू द्या, द्राक्ष बाग असू द्या, फळबागा असू द्या किंवा सोयाबीन असू द्या, शेतकऱ्याचं जे जे उत्पादित होणारा शेतीमाल आहे तो सगळा जर विम्याशी जोडला गेला तरच या शेतकऱ्यांचं भलं यातनं होणार आहे. नाहीतर आता तुम्ही एकतर या 15,000 मागितलं, 20,000 मागितलं, 50,000 मागितलं, लाख मागितलं तर हे भीक आम्हाला नको आहे. आमच्या स्वाभिमानाचं आम्हाला मिळालं पाहिजे. निसर्गानं आमचं नुकसान झालं तर विमा कंपनीनं आमचं 100% नुकसान भरपाई दिली पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीची धोरणं राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं राबवली तरच हा शेतकरी खरं तर या संकटातून कायमस्वरूपी मुक्त होणार आहे. नाहीतर सातत्यानं आज आपण कोण हेक्टरी 50,000 मागतोय, कोण हेक्टरी लाख मागतोय, कोण हेक्टरी 2 लाख मागतोय. आज जरी धोरणं नसली तरी माझं मत आहे की एकरे द्राक्ष बागायतदारांना 2 ते 2.5 लाख त्याचाही पंचनामे झाले पाहिजेत. आता फळबाग, द्राक्षाला फळं येतीलच याची गॅरंटी काय? द्राक्षाला फळं येतीलच किंवा द्राक्ष पीक येईलच याची गॅरंटी नाही. ऊसाचं उत्पादन सुद्धा घटलेलं आहे. मी घटणारच आहे. एवढा प्रचंड पाऊस झाल्यानंतर ऊस दिसतोय आपल्याला हिरवा, पण तो वजन किती देणार हाही गांभीर्यानं याचा विचार करायला पाहिजे. म्हणजे ऊस उत्पादक असेल, द्राक्ष उत्पादक असेल, बेदाणा उत्पादक असेल, या सगळ्या शेतकऱ्यांना विम्याशी जोडून या सगळ्या शेतकऱ्यांना भरपाई देण्याची भूमिका या पुढच्या काळात आपण घेतली पाहिजे. आणि त्यासाठी रस्त्यावर उतरून जर आपण सातत्यानं या लढाईत अग्रेसर राहिला, दादा तुम्ही राज्याचं नेतृत्व करताय, युवा नेतृत्व आहे आणि निश्चितपणानं तुमच्याकडे रस्त्यावर लढण्याची क्षमता आहे आणि विधानसभेत एक मोठा आयुध तुमच्याकडे आहे. तर हे प्रश्न पाठीमागे तुम्ही विम्याचा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला होता, पण तो सातत्यानं आता 8 महिने द्राक्ष बागेचा 8 माही विमा आहे, तो 12 माही झाला पाहिजे. आज शेतकऱ्यांना 8,000 हप्ता भरला तर कुणाला 24 रुपये विमे द्राक्षाचं नुकसानावर पाहिजे, कुणाला 50 रुपये येत्या, कुणाला 100 रुपये येत्या. म्हणजे ही शेतकऱ्याची चेष्टा लावलेली आहे. तर ही चेष्टा मुक्त शेतकरी करायचं असेल तर आणि या भारतीय जनता पक्षाला खरोखर आपल्याला तोंड द्यायचं. हे सरकार शेतकऱ्यांचं नाही. आता बरेच वक्त्यांनी सांगितलं की निवडणुका आल्या 5 वर्ष जाती जातीत मराठा धनगर लावायचं, मराठा ओबीसी करायचं, निवडणुका आल्या की हिंदू खतरे में, मुसलमानांचं भीती दाखवायची आणि हिंदू खतरे में म्हणायचं. अरे आता महाराष्ट्रामध्ये 90% जे नुकसान झालंय त्यात खतरे में कोण आहे? हा, शेतकरी में कोण आहे? हिंदूच आहेत की. मग आता तुम्हाला हिंदू दिसत नाहीत, मग हिंदू शेतकऱ्याचं नुकसान झालं नाही, त्याला तुम्ही उगाच 8,000ची मदत करायला लागलाय. अरे तुम्हाला खरोखरच हिंदुत्वाचं किंवा हिंदूंचं भलं करायचं असतं तर हिंदू शेतकऱ्यांना तुम्ही म्हणला असता की 2 लाख रुपये आम्ही एकरी मदत द्यायला तयार आहे. पण तुम्हाला ना हिंदूंचं भलं करायचं आहे, ना मुसलमानांचं भलं करायचं आहे, ना ख्रिश्चनांचं करायचं आहे. तुम्हाला फक्त मतं घेऊन या देशावर ब्राह्मणी राज्य करायचं आहे, अण्णाजी पंतांचं राज्य करायचं आहे. म्हणजे हीच भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे आणि ती सगळ्या बहुजन समाजानं समजून घेतली पाहिजे. तुम्ही कितीही भाजपचा उदो उदो केला, कुठल्या नेत्यानेही केला, मी लय भाजपच्या कोर कमिटी म्हटला तरी भाजपच्या कोर कमिटीमध्ये RSSच्या ब्राह्मणाशिवाय इतर बहुजन समाजातला कोणी माणूस असूच शकत नाही. कारण तुम्ही फक्त वापरण्यापुरते आहेत हे इथल्या राजकीय नेतृत्वानं लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे यापुढची लढाई खरोखर अवघड आहे. या देशात लोकशाही टिकवण्यासाठी आपल्याला लढावं लागेल, या राज्यातला शेतकरी टिकवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना लढावं लागेल. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही आज उचललेलं पाऊल कौतुकास्पद आहे, अभिनंदनास्पद आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचं पुन्हा एकदा कौतुक करतो. पण ही लढाई इथंच न थांबवता या पुढच्या काळात संघर्षासाठी सज्ज राहूया अशा पद्धतीचे आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.